नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक आणि कुख्यात गुंड सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर यांचा मुलगा वनराज आंदेकर हत्या प्रकरणात रोज नवनवीन ट्विस्ट येत असताना पोलिसांनी नुकतीच 2 आरोपींनाही अटक केली होती. या प्रकरणातील प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असलेल्या शिवम आंदेकर याच्या जीवाला धोका असल्याची माहिती समोर आली आहे. 1 सप्टेंबर रोजी पुण्यातील नानापेठेतील आंदेकर चौकात वनराज आंदेकर यांच्यावर 13 ते 14 जणांच्या टोळक्याने हल्ला केला. त्यांच्यावर 5 गोळ्या झाडून त्यानंतर कोयत्यानं वार देखील करण्यात आले. यामध्ये वनराज आंदेकर यांचा मृत्यू झाला. तर त्यावेळी त्यांच्यासोबत चुलत भाऊ शिवम आंदेकर देखील होते. त्यांच्यावर देखील गोळी झाडण्यात आली, मात्र वेळीच खाली वाकल्यानं त्यांना गोळी लागली नाही आणि ते पळून जाण्यात यशस्वी झाले. त्यामुळे त्यांचा जीव वाचला. वनराज आंदेकर हत्याकांडात ते एकमेव प्रत्यक्षदर्शी व साक्षीदार आहेत. मात्र आता त्यांच्याच जीवाला धोका असल्याचं सांगत त्यांच्या वकिलांनी पोलीस संरक्षण देण्याची मागणी केली होती. आरोपी टोळीतील इतरांकडून शिवम यांच्यावर पुन्हा हल्ला होऊ शकतो, त्यामुळे त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं अशी मागणी केली होती. त्यामुळे आता शिवम आंदेकर यांना पोलीस संरक्षण देण्यात आलं आहे. वनराज आंदेकर यांची हत्या घरगुती कलहांसह टोळी युद्धातून देखील झाली आहे. या प्रकरणात आतापर्यंत वनराज यांची बहीण, दाजी यांच्यासह गुंड सोमनाथ गायकवाड आणि इतर 19 आरोपींना अटक करण्यात आली आहे. याबरोबरच 8 पिस्तुलं आणि 13 काडतुसांसह 7 दुचाकी आणि 1 चारचाकी गाडीही जप्त करण्यात आली आहे. तर या प्रकरणामध्ये प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष सहभाग असणाऱ्या प्रत्येकावरच कारवाई केली जाईल अशी माहिती पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. तर आंदेकर यांच्या वकिलांच्या मागणीनुसार आता शिवम आंदेकर यांना पोलीस संरक्षणही देण्यात आलंय. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI आणि आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.